मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई आंदोलनाला सहा महिने पूर्ण झालेत. मात्र या सहा महिन्यात केवळ तीनशे दहा कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप झाल्याची माहिती समोर आली. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यातून कुणबी प्रमाणपत्रासाठी एकूण सातशे एकतीस अर्ज दाखल झालेत. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी जरांगेंनी मुंबईत आंदोलन केलं होतं. त्यानंतर सरकारनं जी आर काढत हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. मात्र मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात दाखल झालेल्या सातशे एकतीस अर्जांपैकी केवळ तीनशे दहा प्रमाणपत्रांचंच वाटप करण्यात आलंय. दरम्यान अधिकारी जाणून बुजून प्रमाणपत्र देत नसल्याचा आरोप जरांगे यांनी केलाय. या संदर्भात संबंधित मंत्र्यांना माहिती दिल्याचंही त्यांनी सांगितलंय. आज विखे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकारच्या उपसमितीची ऑनलाईन बैठक होते. या बैठकीत सविस्तर चर्चा होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नाही, आता गॅजेटनुसार किती निघालेत मी याची माहिती घेतली नाही, परंतु एक मात्र नक्की सांगतो की हळूहळू मराठवाड्यातला सगळा मराठा एक वर्षाच्या आत पूर्णचे पूर्ण मराठा समाज हा आरक्षणात जाणार, ओबीसी आरक्षणात, हे मात्र नक्की. सत्तर ऐंशी वर्ष आपल्याला आरक्षण नव्हतंच किंवा मिळू पण दिलं नाही. हळूहळू होईना अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या, दोन तीन कोटी मराठी त्याच्या आरक्षणात गेलेत. आता सातारा संस्थांचंही जी आर निघणार आहे, मराठवाड्याचा सुद्धा हैदराबाद गॅजेटियरचा जी आर निघाला आहे. त्यामुळं आता टेन्शन मराठा समाजाला राहिलेलं नाही आहे. हळूहळू हळूहळू सगळा मराठा समाज आरक्षणात जाणार आहे. पण आज बैठक लावली गेली राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांनी मराठवाड्यासाठी. ही एखाद्या मराठा बांधवांना माहितीसाठी पण सांगतो की आज महाराष्ट्रातले सॉरी मराठवाड्यातले सगळे अधिकारी ऑनलाईन त्या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश उपसमिती मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं दिलेले आहेत. किती अर्ज मराठा समाजाचे आत्तापर्यंत आलेत या विषयात चर्चा होणार आहे. नोंदी किती सापडल्यात याविषयी चर्चा होणार आहे. म्हणजे शिंदे समितीने सापडलेल्या नोंदी किती आहेत याबद्दल, का सापडल्याच नाहीत, का सापडल्या, का सापडीत नाहीत, शिंदे समिती का शोध घेत नाही यावर सुद्धा आज आज चर्चा होणार आहे. हैदराबाद गॅजेटियरनुसार किती अर्ज मराठवाड्यात आत्तापर्यंत आलेत याच्यावर चर्चा होणार आहे. जे अर्ज आलेत त्याचे कुणबी प्रमाणपत्र दिलेत का आणि कशामुळे अधिकारी देत नाहीत जाणून बुजून यावर सुद्धा आज चर्चा होणार आहे. शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी याच्यावरती प्रमाणपत्र दिलेत का आणि का देत नाहीत जाणून बुजून अधिकारी यावर सुद्धा आज चर्चा होणार आहे. मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या अधिकारी ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिलेत त्यांच्या व्हॅलिट्या का देत नाहीत, किती व्हॅलिट्या द्यायच्या राहिल्यात, किती दिल्यात आणि राहिलेल्या कशामुळे जाणून बुजून अधिकारी देत नाहीयेत, मराठवाड्यातले सुद्धा अधिकारी जाणून बुजून का देत नाहीत याच्यावरती आज बैठक होणार आहे. हे मी मंत्री महोदयांना सुद्धा सांगितलं होतं की व्हॅलिडिटी जाणून बुजून दिल्या जात नाहीत, प्रमाणपत्र जाणून बुजून दिले जात नाहीत. हे मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत सुद्धा गेलं पाहिजे, राज्य सरकारच्या कानावरती ही गोष्ट गेली पाहिजे, उपसमितीच्या मंत्रिमंडळाच्या कानावरती आम्ही स्वतः टाकलंय. असं होतंय, जाणून बुजून वेठीस धरलं जातंय गर गरीब मराठा समाजाला. नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, व्हॅलिडिट्या जाणून बुजून दिल्या जात नाहीत. आणि हैदराबाद गॅझेटियरनुसार सुद्धा अर्ज केलेल्या बांधवांना कुणबी प्रमाणपत्र जाणून बुजून दिले जात नाहीत. धाराशिवचे एक अधिकारी तर जाहीरपणानं सांगतात की आम्हाला एसओपीच नाही आली. किती पागलपणाचं लक्षण आहे त्या अधिकाऱ्याचं. ज्यावेळेस जे आर निघाला त्याच वेळेस एसओपी आलेली असते. जाणून बुजून टाळाटाळी त्या अधिकाऱ्यांकडून. मला आता त्यांनी इथून पुढे सुधरावं म्हणून मला नाव घ्यायचं नाही आहे त्यांचं, कारण त्यांना नाव घेतलं तर पुन्हा चौकशीच्या फेऱ्यात ते अधिकारी येऊ शकतात. गोरगरिबावर असा अन्याय करायला नाही पाहिजे. प्रत्येक नांदेड असो, लातूर असो, हिंगोली असो, परभणी असो, बीड असो, जालना असो, संभाजीनगर, धाराशिव इथं जाणून बुजून व्हॅरायट्या थांबवल्या जातात, कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत. आणि हैदराबाद गॅझेटियरनुसार सुद्धा जाणून बुजून शपथपत्र दिलेले असताना, समान आडनाव असताना सुद्धा, आमच्या वंशावळी जुळलेल्या असताना सुद्धा जाणून बुजून दिलं जात नाही. काही कारणं सांगायचं आणि त्याच्या त्रुटी काढायच्या आणि ते बाजूला ठेवायचं. अधिकाऱ्याने एक धडाकाच लावलाय, त्रुटी म्हणायचं फक्त आणि बाजूला ठेवायचं. त्रुटी नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, हे जाणून बुजून मराठा समाजाच्या लेकरांचं वाटोळं करतायत. त्याबद्दल आज राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीची ऑनलाईन बैठक होणार आहे, त्याला विखे पाटील साहेब सुद्धा राहणार आहेत आणि मराठवाड्यातले सगळे अधिकारी उपस्थित राहण्याचे त्यांना आदेश केलेले आहेत आणि महाराष्ट्रातले सुद्धा उपस्थित राहण्याचे आदेश केलेले आहेत असं मला त्यांनी सांगितलंय. आणि आम्ही सारथीबद्दलही सांगितलंय की सारथीच्या विद्यार्थ्यांचे तुम्ही शिष्यवृत्ती देत नाहीत, एक लाखापेक्षा ऐंशी हजारापेक्षा जास्त विद्यार्थी येतं, जाणून बुजून त्यांचा छळ केला जातोय, तिथंही बजेट टाकून त्यांच्या शिष्यवृत्त्या द्या. परदेशातही शिकायला त्यामार्फत गेलेत, ते देत नाही आहेत. त्यांच्या त्यांना ते भत्ता दिला जातोय योजनेअंतर्गत, पंजाबराव देशमुख योजनेअंतर्गत, सारथीच्या अंतर्गत, ते पण दिलं जात नाहीये. त्याबद्दलही मी त्यांना सांगितलंय. महामंडळाचे परतावे नाही आहेत, शब्द दिलाय त्यांनी त्याच वेळेस, ज्यावेळेस नरेंद्र पाटील साहेब मला बोलले होते की आपला महामंडळ बंद पाडायला लागलेत, त्याच वेळेस मी सरकारला सांगितलं होतं की महामंडळ बंद पडता कामा नये. सरकारनं त्याच वेळेस शब्द दिला होता की महामंडळ आम्ही बंद पडू देणार नाहीत, त्याची काळजी करू नका. आम्ही त्याच वेळेस नरेंद्र पाटील साहेबाला फोन करून सांगितलं होतं की सरकारनं शब्द दिला, आम्ही महामंडळ बंद पडू देणार नाहीत. आणि पाटील साहेब सुद्धा त्यावरती समाधानी झाले होते, नरेंद्र पाटील साहेब. आणि आम्ही त्यांना हे सांगितलं होतं की तुम्ही परतावे पटापट द्या, एल वाय सुरू करा. आता तेही सुरू करतो म्हणून तेही ते पण सांगितलंय. असे बरेचसे विषयात ते विषय आम्ही त्या उपसमितीला, मंत्रिमंडळाच्या विखे पाटील साहेबाला आणि सरकारला कळवले. उद्याच्याला याच्यावरती सविस्तर सगळी माहिती येईल, किती प्रमाणपत्र निघालेत, किती पेंटिंग आहेत, का ठेवलेत, व्हॅलिडिट्या का देत नाहीत, याच्यावरती सविस्तर उद्या चर्चा होईल. आणि त्याच्यानंतर मला माहिती मिळाल्यावर आणखीन मीडियाच्या बांधवांना ही मी सगळी माहिती देईल.
हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठवाड्यात आतापर्यंत केवळ तीनशे दहा कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलंय. मुंबईतील आझाद मैदानावर झालेल्या आंदोलनात सरकारनं मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आलाय. सरकारला निवडणुका जाहीर करायच्या होत्या, त्यामुळे कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप सुरू असल्याची घोषणा करण्यात आली, असा दावा स्वयंसेवकांनी केलाय. दोन सप्टेंबर रोजी काढण्यात आलेल्या जी आरमध्ये मराठा समाजाला कोणताही ठोस लाभ मिळालेला नाही असं त्यांनी म्हटलंय. मराठा समाजाची फसवणूक झाली असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे सांगितलं पाहिजे अशी मागणी देखील करण्यात आली.
तर मी सर्वप्रथम एक क्लिअर करून देतो, मीडिया असेल किंवा शासन असेल किंवा आंदोलक असेल, हैदराबाद गॅझेट नावाची कुठलीही व्याख्या आत्तापर्यंत शासनाच्या वतीनं कन्सेप्ट क्लिअर केली गेलेली नाहीत आणि हैदराबाद गॅझेटनुसार कुठलंही प्रमाणपत्र वाटप झालेलं नाही. हैदराबाद गॅझेटच्या नोंदी विचारात घेऊन प्रमाणपत्र वाटप करण्याचा एक जी आर शासनाने दोन सप्टेंबरला काढला आणि मराठे उत्सव साजरा करणारे लोक आहेत त्यांना वाटलं नवीन आरक्षण मिळालं. एक जून दोन हजार चारला जे काही आरक्षण मराठा कुणबी कुणबी मराठा म्हणून मिळालेलं आहे त्याच्या अनुषंगाने हा दोन सप्टेंबरचा जी आर नवीन पद्धतीचा निघालाय की त्याच्यामध्ये एक नवीन ॲडिशनल कन्सेप्ट त्यांनी केली आहे हैदराबाद गॅझेटच्या नोंदी विचारात घेऊन. म्हणूनच तीनशे दहा लोकांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले चार महिन्यात. खरं तर ज्याच्या नोंदी आहेत किंवा ज्याच्या वंशवाईच्या नोंदी जुळतात किंवा ज्याच्या भावकीतल्या नोंदी जुळतात अशांना ते प्रमाणपत्र देता येतं. हा एक जून दोन हजार चारचा कायदा आहे आणि भारतामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना ज्यांना ज्यांना आरक्षण आहे त्यांच्याकरता जात पडताळणीची जी काही समिती आहे किंवा जो काही कायदा आहे तो एक आहे. जात प्रमाणपत्र काढण्याचा सुद्धा कायदा एक आहे. मग मराठ्यांसाठी असं विशेष काय नवीन, तर विशेष नवीन काही हाती आलेलं नाहीत. परंतु दोन सप्टेंबरचा जी आरची दिशाभूल करून शासनाने आणि आंदोलकांनी समाजाची शुद्ध फसवणूक केलेली आहे. आणि आमचं या ठिकाणी विखे पाटलांना विनंती आहे की जर का मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅझेट तुम्ही लागू केला असेल तर तसे पोस्टर तुम्ही तुमच्या संघटनेच्या वतीने तुमच्या पक्षाच्या वतीने का लावले नाहीत? फक्त देवाभाऊ छत्रपती शिवरायांना फुलं वाहत आहेत एवढंच तुम्ही लावलं. मग जर का तुम्ही हैदराबाद गॅझेट लागू केलं असेल तर मग बाकीच्या जातींना का त्याचा हैदराबाद गॅझेटचा फायदा होत नाही? हा आमचा मुळात प्रश्न आहे. आणि कमिशनर ऑफ मराठवाडा जे आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे आणि विखे पाटील आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष आहेत मराठा आरक्षण उपसमितीचे, त्यांनी मराठवाडा लेवलवर मराठा क्रांती मोर्चाचं शिष्टमंडळ, मनोज जरांगे पाटलांचं शिष्टमंडळ आणि शासनाचं शिष्टमंडळ असं एकत्रित एक नवीन बैठक घ्यावी. जर का आठ दिवसात ती बैठक घेतली नाही तर एकोणीस फेब्रुवारीला आम्ही विखे पाटलांच्या बंगल्यावर जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
एवढं सगळं झालंय, कोणी फसवणूक केली तुम्हाला?
शासनाने शब्दांचा खेळ करत आंदोलकांची आणि समाजाची दिशाभूल केली आहे. आंदोलन आंदोलकांना जे काही त्यांचे सहकारी होते, जे काही वकील मंडळी होते त्यांनी सुद्धा त्यांची दिशाभूल केली आहे. आंदोलकांना आम्ही सगळेजण असतील हे वारंवार सांगतोय की मराठा समाजाला नवीन आरक्षण मिळालं नाहीत, हैदराबाद गॅझेट लागू झालं नाहीत, परंतु आंदोलक हे समजून घ्यायला तयार नाहीत. वेळ त्यांना नक्कीच याचं उत्तर देईल आणि ज्या दिवशी त्यांच्या लक्षात येईल त्या दिवशी ते शासनाच्या विरोधात आंदोलन करतील.
नाव काय?
योगेश शेळके दामुरकर.
सर्वप्रथम तमाम समाज बांधवांना जय जिजाऊ जय शिवराय.
दोन सप्टेंबरला सर्व समाज बांधवांनी आझाद मैदानावर जे आंदोलन केलं जरांगे पाटलाच्या नेतृत्वात, त्या आंदोलनामध्ये मराठ्यांची, मराठा समाजाची सपशेल शासनाने फसवणूक केलेली आहे. त्या जी आरमध्ये मराठ्यांना काही भेटलेलं नाही. आत्ताच विभागीय आयुक्तांनी सांगितलं की हैदराबाद गॅज गॅझेटियरनुसार तीनशे दहा लोकांना प्रमाणपत्र वाटप केलेलं आहे. तुम्ही एकीकडे सांगतात सहा कोटी समाज आहे आणि तीनशे दहा लोकांना सर्टिफिकेट वाटप म्हणजे ही संख्या नगण्यसारखी आहे. यामुळं समाजाची सपशेल फसवणूक झालेली आहे. या शासनाने मराठ्यांची फसवणूक केली आहे हे जरांगे पाटलांनी जगजाहीर सांगितलं पाहिजे समाजाला. जरांगे पाटलांनी समाजाला जगजाहीर सांगितलं पाहिजे की या सरकारने, शासनाने मराठ्यांची फसवणूक केलेली आहे.
चांदवड ते बोपाने या रस्त्याच्या दुरुस्ती आणि सुधारणेच्या कामाबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाअंतर्गत प्रधानमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत या रस्त्याच्या सहा पूर्णांक सातशे किलोमीटर कामासाठी शासनानं तीनशे त्र्याऐंशी पूर्णांक तेवीस लाख रुपये मंजूर केलेत. या कामाचं भूमिपूजन भास्कर भगरे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांच्यासह सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं होतं. या कामाचा ठेका श्री शाही कन्स्ट्रक्शन पिंपळगाव बसवंत यांना देण्यात आलाय. मात्र ठेकेदारानं चांदवड बाजूकडील काही किलोमीटरचा रस्ता हा चांगल्या दर्जाचा केला असून पुढील ग्रामीण भागात रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. यामुळे संतप्त नागरिकांनी रस्त्याच्या कामात अडथळा आणत काम बंद पाडलं. रस्त्याचं काम इन्स्टिमेट प्रमाणे आणि दर्जेदार दर्जाचं व्हावं अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे.
की आता इथं रस्त्याचं काम चालू आहे. खडीचं लेअर बी खूप कमी आहे. खडीचं लेअर कमी असून त्याच्यावरती डांबर एकदम पातळ पद्धतीने टाकून असं खडी उकरणं तर हाताने येते. त्याच्यामुळे आम्ही शासनाला किंवा जे आपले पदाधिकारी त्यांना विनंती करतो की त्यांनी या रस्त्याकडे एकदम व्यवस्थित लक्ष देऊन काळजीपूर्वक ध्यान द्यावं बुवा असं.
आज रस्त्याचं काम चालू होतं का?
हो, आज रस्त्याचं काम चालू होतं.
मग ते रस्त्याचं काम बंद केलं?
हो, बंद केलं आहे ते काम.
काय कारण?
ते काम पटलं नाही त्याच्यामुळे बंद करून टाकलं आहे.
जर समजा रस्त्याचं काम जर व्यवस्थित झालं नाही तर तुम्ही काय करणार पुढे? चाल
पुढे काय नाही चालू, आम्ही जर समजा नाहीच आम्हाला वाटलं तर आम्ही उपोषणाला बसू शकतो असं.
ठीक.
बंद करण्याचं कारण फक्त काम चांगलं नाही आहे. निष्कृ एक- एकदम खराब काम करू राहिले हे. खाली कोरलं नाही, एकच अं, म, एकदम कमी खडी टाकून आणि एकदम कच्चा माल आहे, हाताने कोरलं तरी म- मोकळा होऊन गेला रस्ता. हा किती दिवस टिकल?
दिलेल्या एस्टिमेटप्रमाणे काम नाही वास तुमचं काय?
हं, जिल्हा परिषदच्या वेळेस पण असंच झालं. आम्ही आडवे गेलो, सांगायला गेलो, त्यावेळेस आमच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आम्ही थांबून गेल्यामुळं ते काम पूर्ण झालं. एक वर्षाच्या आत ते काम पूर्ण मोकळं होऊन गेलं, पूर्ण रस्ता खराब होऊन गेला. कुंभार डॉक्टरला सांगून आम्ही हा पी डब्ल्यू टी पी डब्ल्यूला वर्ग केला हा रोड, आणि आता मंजुरी आली तर आता ते काम व्यवस्थित होत नाही. इथून पाठीमागं जे काम केलेलं आहे ते किती भारी केलं आहे. आम्ही तिथं कोणी आडवं गेलो का? कधी बंद केलं का? इथं आल्यावरच का आम्ही थांबवलं?
रेल्वे अपघात रोखण्यासाठी उपाययोजनांच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं रेल्वे प्रशासनाविरोधात आंदोलन छेडलं. वाढत्या गर्दीमुळे लोकलमधून पडून होणाऱ्या मृत्यूंच्या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रबंधक कार्यालयावर धडक देत विविध मागण्या करण्यात आल्या. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी बारावीच्या परीक्षेला जात असताना दिवा मुंब्रा दरम्यान सोहम कटरे या विद्यार्थ्याचा गर्दीमुळे लोकलमधून पडून मृत्यू झाला. या घटनेनंतर पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. गर्दीच्या वेळेत धीम्या लोकल वाढवणं, एसी लोकल कमी करून साध्या गाड्यांच्या फेऱ्या वाढवणं, दिवा आणि मुंब्रा येथून अतिरिक्त लोकल सुरू करणं, तसंच परीक्षार्थ्यांसाठी एक डबा राखीव ठेवणं अशा मागण्या करण्यात आल्यात. तात्काळ उपाय न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. रेल्वे प्रशासनानं सकारात्मक तोडगा काढण्याचं आश्वासन दिलंय.
इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्या स्टेशनवर होतं आहे. पण एक त्यांना मी आठवण करून दिली की मला आठवतं आहे की सुरेश कलमाडी साहेब असताना पनवेल कर्जत ही लाईन नवीन आखली होती. म्हणजे मी आज तीस वर्षापूर्वी सांगतोय, तीस वर्षापूर्वी तिथे स्टेशन्स अलॉट झाले, आजही ते काम पूर्ण झालेलं नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की ती जरी लाईन चालू झाली तर थोडासा ताण या ठाणे शहराचा कमी होईल. तर आपल्या माध्यमातून सरकारला जागं करायचा एक प्रयत्न आहे की ती मार्गिका जी आहे पनवेल कर्जत ती चालू करा, अन्यथा काहीतरी मोठा अपघात या ठिकाणी होईल. मुंब्राचं जर परिस्थिती अशी आहे की सगळीकडची लोकं ही मुंब्र्यालाच येतात ट्रेन पकडायला, आणि तुर्भ्यापासून म्हणा किंवा कुठनंही शीळफाट्यापासून, त्यामुळे मुंब्रा स्टेशनलाही तिकडनं ट्रेन सोडायची काय सुविधा करता येईल ते बघा. दिवा स्टेशनहून नवीन ट्रेन सुरू करायची काही सुविधा असेल तर ते बघा, जेणेकरून दिवा, मुंब्रा, कळवा आणि ठाण्याचा ताण थोडा कमी होईल आणि आपल्या प्रवासींना एक प्रकारचा आधार मिळेल, हे सांगायसाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
सोहम कटरेचा अपघाताचा विचार करता अजूनही अनेक विद्यार्थी जे आहेत रेल्वेने प्रवास करत आहेत. दहावी बारावीचे सध्या पेपर सुरू आणि पेपरचा टायमिंग देखील अकराच आहे, त्यामुळे पीक आवरमध्ये विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो जीवघेण्यामुखी. तर विद्यार्थ्यांकरिता काही विशेष डब्यांची मागणी तुम्ही करणार आहात का?
आता फार उशीर झाला आहे, आता टाइम टेबल तर चेंज होऊ शकत नाही, पण मनीषा आमची नगरसेविका आहे, त्यांनी ते आज तेच सांगितलं की नक्कीच बोर्डाला आम्ही ह्यावेळेस तर आता उशीर झाला आहे.
रेल्वे रेल्वे डब्यांची काही मागणी
नाही, त्यात दोन गोष्टी आहेत. सर्वात प्रथम म्हणजे तर आम्ही एकतर युनिव्हर्सिटीलाच कळवू की पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही असं बोर्डाची परीक्षा असेल तर टाईम जरा डिफर करा, आणि आम्ही आणि रेल्वेला आम्ही असं हे करतोय की दहावी बारावीच्या परीक्षेदरम्यान तरी एक दर ट्रेनमध्ये एक अशा बोगी असावा जो फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांसाठी त्या काळात तरी परीक्षेच्या काळात असावा, असं आम्ही त्यांना निवेदन देतो.
आज आमच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्या वतीने आम्ही एक निवेदन सादर करण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वी बारावीला जात असताना एका विद्यार्थ्याचा रेल्वेतून पडून अपघात झाला. हे वारंवार घडणाऱ्या घटना आहेत, परंतु आपण जेव्हा घटना घडतात तेव्हा जाग येते. दिवा, मुंब्रा, कळवा हा असा भाग आहे का जो रेल्वे एका बाजूने डायव्हर्शन घेते आणि त्याच्यामुळे त्या तो भाग दुर्लक्षित राहतो. आपण बघत असाल, शिलफाट्यापासून जी गावं आहेत, चौदा गावं आहेत, बा चोवीस गावं आहेत, यांना एकच पर्याय स्टेशन आहे, तो म्हणजे मुंब्रा. आणि अशा वेळेस मुंब्र्यावरती फार मोठा ताण येतो. तर त्या ताणला जर कमी करायचं असेल तर तिथे लोकल फेऱ्या वाढवायला लागतील. लोकांच्या भावना अशा होत्या का पाचवी सहावी का मार्गिका जर तयार झाली तर त्यांना असं वाटत होतं का चौथी, तिसरी, चौथी आणि पाचवी सहावी याच्यावरती स्लो ट्रेन चालतील, पण तसं न घेता परत दोनच ट्रॅकवरती फक्त स्लो ट्रेन चालतात. त्याच्यामुळे हा जसं थ पहिले होतं तसंच आहे, जैसे थे असं म्हणतो आपण, तसंच झालेलं आहे. तर आमची सर्वांची एकच मागणी होती का पीक आवर्समध्ये किमान किमान पीक आवर्समध्ये तिसऱ्या चौथ्या मार्गिकावरती स्लो ट्रेन चालवाव्या, जेणेकरून दिवा, मुंब्रा, कळवा, ठाणे ह्या भागातला प्रेशर ताण कमी होईल आणि हे अपघात कमी होऊ शकतात.
दोन हजार चौदा साली जाहीर झालेले फेरीवाला धोरण अद्याप प्रभावीपणे राबवलं गेलं नसल्याची टीका करत यशवंत किल्लेदार यांनी महापालिकेनं स्पष्ट आणि ठोस धोरण निश्चित करावं अशी मागणी केली. फेरीवाला धोरण काटेकोरपणे अंमलात आणलं तर बांगलादेशी किंवा रोहिंग्या यांसारखे वेगळे निकष लावण्याची गरज भासणार नाही. जे अनधिकृत आहेत ते सर्वच अनधिकृत आहेत, त्यात भेदभाव नको असं ते म्हणाले. दरम्यान महापौर निवडीच्या दिवशी महापालिकेत मोठा गोंधळ झाल्याचंही त्यांनी उल्लेख केलाय. सदस्यांसाठी जागा उपलब्ध असूनही सुनियोजित बसण्याची व्यवस्था न केल्यानं प्रशासनाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याचं त्यांनी नमूद केलंय.
मुळात विषय असा आहे की दोन हजार चौदा चौदाला जो सर्वे महानगरपालिकेने केला होता आणि फेरी फेरीवाला धोरण राबाय राबवण्याचं निश्चित केलं होतं, ते धोरण जे धूळ खात पडलं आहे ते धोरण पहिलं राबवणं गरजेचं आहे. त्या धोरणानुसार त्याच्यामध्ये डायरेक्टच कळेल ना कोण अधिकृत आहे आणि कोण अनधिकृत आहे. ज्याला अधिकृत आहे त्याला लायसन्स मिळतील, जो अन अनधिकृत आहे तो बाहेर फेकला जाईल. मग त्याच्यामध्ये बांगलादेशी जो आलेला आहे नंतर, जसं सगळ्यांचं म्हणणं आहे बांगलादेशी आणि रोहिंग्या आलेले बऱ्याच मोठ्या प्रमाणात आलेत, ते ऑटोमॅटिकली बाहेर पडतील. तुम्ही आता कसं काय क्रायटेरिया लावणार की बांगलादेशींनाच फक्त उचलायचं आणि ह्याला नाही उचलायचं, कारण सगळेच अनधिकृत आहेत, सगळेच इलिगल आहेत ना. सो मला वाटतं की एकदा काय ते महानगरपालिकेने फेरीवाला धोरण जे आहे ते निश्चित करावं, अन्यथा ही गोष्ट जनतेला किंवा आमच्यासारख्या पक्षांना हातात घेऊन ती निश्चित करावी लागेल. पोर येतात आणि अशी घोषणा करतात, पण टँकर माफियांचं जे काही प्रस्थ आहे ते कुठे कमी झालेलं दिसतंय का? ज्या गोष्टी शक्य आहेत त्या शक्य आहेत, पण ती मनापासून इच्छा असली पाहिजे ती शक्य करण्याची. हे सगळे टँकर माफिया हे सगळ्या हॉटेल इंडस्ट्रीपासून सगळ्या हॉस्पिटल इंडस्ट्रीपासून सगळ्यांना पाणी पुरवठा लागतो, पाणी लागतं, ते पाणी पुरवतात. आता मला सांगा, हे पाणी तू महानगरपालिका पुरवू शकते का? जर महानगरपालिका मुबलक प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टी पुरवू शकली असती तर टँक टँकरची आवश्यकता लागलीच नसती ना. तर ह्या सगळ्या गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत, याच्यावर धोरणात्मक निर्णय होणं गरजेचं आहे आणि उगाचच मायलेजसाठी किंवा अन्य छुपे अजेंडे राबवण्यासाठी घोषणा करण्यात काय अर्थ नाही.
हा, ते खरं आहे, परंतु त्याचं कारण असं आहे की आसन व्यवस्था दोनशे सत्तावीसची आसन व्यवस्था ही पूर्वीपासूनचीच आहे. यापूर्वी सभागृह दोनशे सत्तावीस नगरसेवक बसलेले आहेत, पाच स्वीकृत नगरसेवक बसलेले आहेत. पण त्या दिवशी पहिल्या दिवशी जो महापौर आणि उपमहापौर निवडीच्या दिवशी जो गोंधळ झाला तो मला वाटतं की सदस्य व्यवस्थित त्यांना दिलेल्या जागेवर बसले नव्हते, कुठेही कोणी वेडवाकडं बसलं होतं, त्यामुळे काँग्रेसच्या सदस्यांना नंतर आलेल्या सदस्यांना बसायला जागा मिळाली नाही. तो सगळा गोंधळ आहे आणि तो प्रशासनाने निस्तरण्याच्या गोष्टी आहेत, प्रशासकीय भाग आहे. ती मला फारशी काही अशी म्हणजे गंभीर वाटत नाही, कारण आसन व्यवस्था दोनशे सत्तावीस प्लस पाचची आहेच, जी पूर्वीही होती.
सोलापुरात कांद्याचे दर घसरल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. कांद्याला केवळ सहा ते आठ रुपये प्रति किलो दर मिळत असल्यानं शेतकरी संतप्त झालेत. सरकारनं शेतकऱ्यांच्या कांद्याला अनुदान द्यावं अशी मागणी होते. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे चारशे गाड्यांची कांद्यांची आवक झाले. सरकारनं कांदा निर्यात सुरू केली असली तरी निर्यात शुल्क वाढवल्यानं शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नसल्याचा आरोप आहे. सरकारनं तात्काळ कांद्याला अनुदान देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
नाव अविनाश विलास माने, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील मी शेतकरी आहे. तर सध्या कांद्याची जी परिस्थिती आहे ती सध्या खूपच मार्केट डाऊन झालेलं आहे आणि जो शेतामध्ये एकरी साधारण जो आपण काही खर्च करतोय सत्तर ते ऐंशी हजार रुपये, त्याच्यामध्ये विक्री केल्यानंतर साधारण पस्तीस ते चाळीस हजार रुपये सध्या शेतकऱ्याच्या खिशात येतात. पण जे झालेलं जे लॉस आहे पस्तीस ते चाळीस हजार रुपये ते शेतकऱ्यांनी सध्या कुठून भरून काढायचं, हा एक शेतकऱ्यांना पडलेला मुख्य प्रश्न आहे. आणि शे- पत्रकार बंधूंनी ही बातमी मी शेतकऱ्यापर्यंत येऊन ही बातमी दाखवण्याचा जो प्रयत्न केला त्याच्यामुळे मी त्या पत्रकार बंधूंचे आभार मानतो. आणि अशाच पद्धतीने ह्याच्या अगोदर शासनाने ज्या पद्धतीने अनुदान वितरित केले आहे ज्या पद्धतीने अनुदान वितरित केले आहे तशाच पद्धतीने ह्याही वर्षी शेतकऱ्याचे जे काही नुकसान झाले आहे तो त्याला हातभार म्हणून जे काही अनुदान आहे तेही ह्या वर्षी वितरित करावे. आणि सध्या एक साधी गोणी बघायला गेलं तर तिचा रेट आहे एका खाली पिशवीचा पस्तीस ते चाळीस रुपये आणि कांदा सध्या जातोय दोन ते पाच रुपये किलो सध्या जातोय. तर त्याच्यामुळे माननीय मंत्री महोदय यांनी स सर्व शेतकऱ्यांचा एक विचार हे करून सर्वांच्या सहमतीने मी अशी विनंती करतो की सर्व शेतकरी बांधवांच्या सहमतीने अशी विनंती करतो की शासनाने त्वरित या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान वितरित करावे.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची खासदारकी रद्द करा अशी मागणी भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी केल्यानंतर काँग्रेस नेत्या माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी भाजपवर टीका केली.
दुबे यांसारख्या व्यक्तीचे प्रस्ताव मंजूर होत असेल तर आता हुकुमशाही आली आहे हेच म्हणावं लागेल. एवढी का भीती राहुल गांधी यांना यांची त्यांना वाटते, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. भाजपनं देशाला विकलंय. सभागृहातील महिला तुम्हाला चावणार होत्या का? पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला विश्वगुरू समजतात, पण साधी प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकत नाही. महिलांच्या आड लपण्याचा प्रयत्न मोदी करतायत. या देशाचं राजकारण हे वेगळं वळण स्वरूपाचे जात आहे, अशा गोष्टींचा निषेध आहे असं त्या म्हणाल्यात. एप्स्टीन फाईल भाजपचे हरदीप पुरी यांचं नाव सापडलंय, त्यांचा राजीनामा घेतला का, का घेतला जात नाही, असे सवालही त्यांनी उपस्थित केलेत.
नाही, त्यांनी जो प्रस्ताव टाकलेला आहे तो मला असं वाटतं म, त्याला काही वास्तविकते नाही आहे आणि या प्रकारचे निशिकांत दुबेसारख्या व्यक्तीचे प्रस्ताव जर मंजूर होत असतील तर मग हुकुमशाही आलेली आहे पूर्ण, हेच आपण म्हणावं लागेल. आणि एवढी काय भीती वाटते या लोकांना राहुल गांधींची? माग हे काय पहिल्या वेळा नाही करत आहे. मागच्या वेळेला मागच्या पंचवार्षिकमध्ये पण त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याचं, त्यांचा त्यांचं घर काढून घेण्याचं, हे अशी छोट्या छोट्या म्हणजे खालच्या दर्जाच्या कृती हे करतच राहतात. तुम्ही देशाला विकलेला आहे. आदरणीय राहुलजी गांधी विरोधी पक्ष नेता हे सातत्याने सांगतायत, तुम्ही अठरा टक्के टॅरिफमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं, तुम्ही व्यापाऱ्यांचं, तुम्ही छोट्या व्यापाऱ्यांचं, सगळ्यांचं तुम्ही उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे इथं आयुष्य. आणि तुम्हाला जर प्रश्न विचारतायत तर तुम्ही सभागृहात येण्यासाठी त्या ठिकाणी तुमच्यामध्ये हिंमत नाही आहे. एकीकडे तुम्ही असं म्हणताय की देश सुरक्षित हातात आहे आणि दुसरीकडे तुम्ही असं म्हणतायत की सभागृहातल्या काँग्रेसच्या महिला तुम्हाला काय चावणार होत्या? काय लावलेलं आहे? कोणत्या दर्जाचं राजकारण आहे? आदरणीय राहुल गांधी त्या ठिकाणी स्पष्ट बोलतायत की तुम्हाला कोणचा माझ्या विरुद्ध काय एफ आय आर दाखल करायचं आहे दाखल करा, अजून काय करायचं असेल करा, पण शेतकऱ्यांची बाजू, छोट्या व्यापाऱ्यांची बाजू, या देशाला विकण्याचं तुमचं षडयंत्र, याला विरोधी पक्ष साथ देऊ शकत नाही. आणि तुमचा तुमचा ज्या काही गोष्टीमध्ये तिथं दादागिरी सुरू आहे ही नाही सहन होऊ शकत. तुम्ही साधा प्रेस कॉन्फरन्स घेऊ नाही शकत. आदरणीय पंतप्रधान स्वतःला विश्वगुरू म्हणून घेतात आणि तुम्ही साधी प्रेस कॉन्फरन्स घेऊ नाही शकत. तुम्ही महिलांच्या आड त्या ठिकाणी लपण्याचा प्रयत्न करतायत, खालच्या दर्जाचं राजकारण तुम्ही करतायत आणि तिथं विरोधी पक्ष नेता काही गोष्टी बोलतायत तर त्याचं उत्तर द्यायला तुम्ही येऊ शकत नाही. मला असं वाटतं या देशाचं म्हणजे राजकीय वळण एका वेगळ्याच स्वरूपामध्ये जातं आहे. अशा प्रकारे कधीही या देशामध्ये ह्या इतक्या खालच्या दर्जाचं कोणीही घेतलं नाही. एप्स्टीन फाईलमध्ये पुरी, हरदीप पुरींचं नाव येतं तर त्यांचा राजीनामा का नाही? आणि राहुल गांधींचं सदस्यत्व रद्द करण्यासाठी एवढं मोठं मोशन, निषेध आहे या सगळ्या गोष्टी.
नवी मुंबईत बनावट प्रमाणपत्रांच्या आधारे शासकीय अनुदान हडप केल्याचा मोठा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात पाच शिक्षकांसह एकूण एकोणीस जणांविरोधात वाशी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत एक कोटी चोवीस लाख एकोणसत्तर हजार रुपयांच्या अनुदानाचा गैरवापर झाल्याचं समोर आलंय. हा प्रकार शासनाच्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाच्या मुंबई विभागीय मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र अहिरे यांच्या सतर्कतेमुळे उघड झालाय. त्यांच्या नावानं बनावट पत्र जारी झाल्याचं आढळल्यानंतर त्यांनी अधिकृत तक्रार दाखल केली. तपासात अलिबाग येथील जनता शिक्षण प्रसारक मंडळ आणि खोपोली तालुक्यातील के एम सी शिक्षण संस्थेतील शिक्षकांनी कथितरित्या बनावट प्रमाणपत्रांच्या आधारे अनुदान मिळवल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणात तत्कालीन विभागीय अध्यक्ष नितीन उपासनी यांच्यासह संबंधित प्राचार्य, सचिव आणि इतरांचा समावेश आहे. अद्याप कोणालाही अटक करण्यात आली नसून पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे.